आज पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर एक शेतकरी कविता घेऊन आलो आहोत. कवितेचं शीर्षक आहे कापूस. केलं वावर तयार हाणून नांगर वखर. केलं वावर तयार हाणून नांगर वखर. बाप राबतो शेतात मिळेना चहाला साखर. बाप राबतो शेतात मिळेना चहाला साखर. झालं सवान वावर त्यात काढली फुली. झालं सवान वावर त्यात काढली फुली. पाहे हिरव सपन आता पेटतील चुली. पाहे हिरव सपन आता पेटतील चुली. झालं शिवार हिरव डोले शेतात पळाटी. झालं शिवार हिरव डोले शेतात पळाटी. नामदेव तुकोबाचे अभंग बाप गुणगुणे ओठी. नामदेव तुकोबाचे अभंग बाप गुणगुणे ओठी. दिलं खत पाणी मारल्या औषधाच्या पाळ्या. पहाटेला दिलं खत पाणी मारल्या औषधाच्या पाळ्या. शेत निंदून खुरपून बांधल्या गवताच्या मुळ्या. शेत निंदून खुरपून बांधल्या गवताच्या मुळ्या. माय राबते शेतात नाही शरीराला आब. माय राबते शेतात नाही शरीराला आब. फाटका तुटका संसार वरून गळत असे धाब. फाटका तुटका संसार वरून गळत असे धाब. अख्खा येचला कापूस भरलं घरदार. अख्खा येचला कापूस भरलं घरदार. कुठे कापसाला भाव नाही फिटला सावकार. कुठं कापसाला भाव नाही फिटला सावकार. गोड बोलून होई मालामाल असा व्यापारी चतुर. गोड बोलून होई मालामाल असा व्यापारी चतुर. एवढा विकून कापूस बापाचं फाटक धोतर. एवढा येचून कापूस बापाचं फाटक धोतर. करीन पोरीचं लग्न होता हाच मनी ध्यास. करीन पोरीचं लग्न होता हाच मनी ध्यास. संपवली जीवनयात्रा गळा घेऊन या फास. संपवली जीवनयात्रा गळा घेऊन या फास. धन्यवाद.